तुमचा मोबाईल आणि storage सतत भरतंय, Data चालू केला की लगेच तुमचे WhatsAppचे फोटोज आणि व्हिडिओज डाउनलोड होतात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे Tech Adi Marathi. आज आपण पाहणार आहोत WhatsAppचे फोटोज आणि व्हिडिओज ऑटोमॅटिक डाउनलोड कसे होतात आणि ते आपण कशा पद्धतीने बंद करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. WhatsApp सेटिंगमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं, सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं, त्यानंतर storage आणि Data यावरती क्लिक करायचं, त्यानंतर तुम्हाला when using mobile data यावरती क्लिक करून ते सारे ऑप्शन बंद करायचे. अशाच पद्धतीने तुम्ही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. टेक मराठी आणि Tech Adi Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.